मैत्री ना ती जन्माने होत नाही, आपसूक होऊन जाते. अगदी कळीपासून फूल बनावं तसं. रक्ताची नाती नसतात ही, पण कसलीही अपेक्षाही नसते. ना द्वेष, ना ईर्ष्या, ना हेवेदावे, ना मूड स्विंग. अगदी सहज, साधी, सोपी, सरळ आणि पारदर्शक. त्या मैत्रीत निगेटिव्हिटीला जागाच नसते. पुलं म्हणतात भेटी नाही झाल्या तरी गाठी होणं महत्त्वाचं. असाच आमच्या पाच जणांचा ग्रुप बऱ्याच दिवसांनी भेटलो होतो. अहो दिवस काय, बारा वर्षांनी भेटलो होतो म्हणा ना. कॉलेजच्या पहिल्या दिवसापासूनची ओळख आणि कॉलेजच्या शेवटच्या दिवसानंतर म्हणजेच ग्रॅज्युएशननंतर प्रत्येकजण आपापल्या संसारात बिझी झाले होते. आज भेटण्याचं निमित्त एकच, आमच्या पाच जणांपैकी एका मैत्रिणीचा बड्डे होता. बड्डे हे फक्त निमित्त होतं, पण सगळ्यांना भेटण्याची ओढही होती प्रत्येकाच्या मनामध्ये. त्यामुळे आम्ही ठरवलं तर एक दिवस आपण थोडा आपल्यासाठी वेळ काढू. सगळे एकत्र जमलो होतो तर कुठेतरी फिरायला जाऊ असा प्लॅन ठरला. तर आम्ही ज्या मैत्रिणीकडे गेलो होतो पुण्याला, तर तिच्या घरापासून जवळच हडशी हे एक संत दर्शन म्युझियम आहे. तिथे आम्ही दिवस घालवण्याचा प्लॅन केला.
चला हे ठेवायची.
भिंतीत लपलेल्या या प्रवेशद्वारामधून आपण एका गुहेमध्ये प्रवेश करतो. आणि पहिलं दर्शन होतं ते बाप्पांचं.
थांब ना तिथं दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब जरा.
भिजू नको जरा इकडे.
पटाशी करा.
अश्विन भिजला आमचा.
डेंजर आहे. रस्ता मोठा आहे.
वाव.
Hi, hello guys, how are you?
ए, उभे राहा असे तिकडे उभे राहा, उभे राहा.
Asha, तुम्ही त्या Aparna Khamkar ना?
असा आडा एक आहे वन वन.
असेच उभे राहा, उभे राहा.
एक
ए, हा स्पॉट आपल्याला कॉलेजच्या वेळेस नाही माहिती पडला रे.
आता झालाय.
हे सिमेंटचं केलंय रे.
आशा, मी तुमचा खूप फॅन आहे हा.
साऊंड म्यूट करते आणि स्वतःचा साऊंड टाकते. टाकते हा. त्यामध्ये तू आहे ना गायब होऊन जाशील, फक्त ते आजूबाजूचे चित्र आणि आपू दिसेल तुला त्या
मला गायब केलं ना, ती टाकलं ना तिने ब्लॉग.
बडबड करणे हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि त्याशिवाय आम्हाला एनर्जी येत नाही. श्री गणेशा करून गुहेतून पुढे चालत राहिलं की ही वाट आपल्याला थेट कैलास पर्वतावर नेते. सुंदर असे शिव पार्वती आणि त्यांचं छोटं बाळ श्री गणेशा, किती क्यूट दिसते नाही हे दृश्य. असं वाटतं की सगळ्या मनुष्य प्राण्याचे कष्ट जरा बाजूला ठेवून स्वतःसाठी त्यांनी वेळ काढलाय, आपल्या फॅमिलीसाठी वेळ काढलाय, नाही का?
तिथून आहे ते.
हा ए, अरे तिथून आहे ना आतमध्ये.
कुठून?
ए थांब, आ- आ- ए, हात खाली कर ना.
इथून पुढे गेलो की या घनघोर जंगलात आपण येऊन पोचतो. अतिशय घनघोर असं जंगल, असं वाटतं की रात्रीची आपण जंगल सफारी करतोय, पण तिथे आपल्याला या जंगल सफारीमध्ये आईवडिलांची सेवा करणाऱ्या या आत्म्यांचं दर्शन घडतं.
त्यासाठी दिला.
ते दिसत आहेत ते श्रावणबाळ, त्यांची स्टोरी तर तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे.
संत रविदास काम करता करता आपल्या आईवडिलांची सेवा करताना हे चित्रण किती सुंदर दिसतंय. आपल्या केसाच्या शेंडीला त्यांच्या पाळण्याचा झोका लावून ते पाळणा हलवतात.
कुक्कुट स्वामींची दिनचर्या पाहिल्यामुळे पुंडलिकाच्या मनावर पसरलेला अंधकार
पुढे येऊन पोचतो ते आपण पुंडलिकांच्या घरी. आईवडिलांची सेवा करताना जराही विचलित न होता उलट आपल्या भगवंतालाच त्यांनी विटेवर उभा केलंय.
त्याचं अंतःकरण पश्चात्तापाने पंढरपुरात घरी आल्यावर पुंडलिक आई वडिलांचे हातपाय चेपून धरले. आई वडिलांची सेवा करताना मिळत असलेलं समाधान पुंडलिकाच्या चेहऱ्यावर दिसत होते. श्रीहरी अत्यंत प्रसन्न झाले. शिवपार्वतीच्या ठिकाणी माता पित्याला कल्पून त्यांची मनोभावे सेवा करणाऱ्या पुंडलिकाला भेटण्याची अभिलाषा श्री आपण माझ्या घरी आला, पण माझी इथली सेवा सोडून
नंतर बाळ नामदेवांची निरागस अशी विठ्ठल भक्ती पाहायला मिळते.
पाषाणाच्या मूर्तीतनं अवतरलेल्या देवाने नामदेवाचं डोकं आपल्या हाताने वर उचलून धरलं. नामदेवांनी आणलेला नैवेद्य मोठ्या आनंदाने ग्रहण केला. देवाने त्याला आशीर्वाद दिला, तू ज्याही वेळी मला बोलावशील त्यावेळी मी येईन. नैवेद्य संपल्यावर देव पुन्हा मूर्तीमध्ये अंतर.
पुढे गेलं की संत जनाबाई, संत ज्ञानेश्वर, चांगदेव, संत एकनाथ, संत गोरा कुंभार अशा विविध संतांच्या ज्या स्टोरीज आहेत, गोष्टी आहेत ना, त्या अतिशय प्रात्यक्षिकरित्या आणि एका उत्कृष्ट कलाकृतीतून इथे मांडण्यात आल्या आहेत.
हे पाहिल्यानंतर चांगदेवाचे
इथं किती जण आहेत बघ.
चांगदेव अहंकार रूपी पाषाणातून खाली उतरले आणि ध्यान शरण.
का पडशील तू?
चांगदेवांचा अहंकार. चांगदेवांना कळलं की आळंदी इथे ज्ञानेश्वर नावाचा वयाने लहान असलेला मोठा योगी आहे.
वाघ बघितला का तू?
त्यांनी ज्ञानेश्वरांना भेटायचं ठरवलं. पत्र लिहिण्यासाठी त्यांनी शिष्याला आपलं उपरणं त्याच्या मस्तकावर बाळाला घेऊन त्याच्या घरच्या माणसांच्या घरात. एकनाथांच्या दयेला मर्यादा नव्हती. एकनाथ वर्ण जातीभेद मानत नसत. जिथे दुःख असेल पेढा असेल तिथे एकनाथ धावून जात. आपण सर्व परमेश्वरांची लेकरं आहोत असे एकनाथ असे. असे हे संत एकनाथ साठी येत होते. वाळवंट तापलं होतं. या रखरखत्या उन्हात एक लहान बाळ वाळूमध्ये रडत होतं. वाळूचे चटके बाळाला. भक्ताच्या संकटकाळी देव धावून आला. धाराशिव जिल्ह्यातील तेर या गावी संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार विठ्ठल भक्त राहत होते. गोरोबा काकांनी दोन्ही हात प्रायश्चित तीर्थासाठी तोडून टाकले.
लहानपणी ग्रंथांतून ऐकलेल्या स्टोऱ्या, मोठ्या माणसांच्या तोंडून ऐकलेल्या स्टोऱ्या, अनेक संतांचे बघितलेले मूवीज वगैरे इथे आल्यावर त्या आठवणींना पुन्हा उजाळा मिळतो आणि लहानपणीच्या सर्व गोष्टी या आपल्याला या चित्रित कलाकृतीतून दिसून येतं.
त्यावेळी सुनार पंढरीचा
इथे भक्ती आणि शक्ती यांचा सुरेख संगम पाहायला मिळतो. हे दृश्य पाहून असं वाटत होतं की महाराजांना आत्ता जाऊन भेटावं, एवढं जिवंत दृश्य दिसत होतं ते. संत तुकाराम आणि शिवाजी महाराज यांची नयनरम्य भेट.
नंतर समोरून जाताना फोटो
श्रीराम अन्नदान अन्नदान की नाही ते पाहत असत आणि आपल्या हाताने लोकांना आपलं अन्न वाढत असत.
हे बॅग का नाही झालं?
प्रत्येक जण पोटभर जेवल्याशिवाय ठेवत. आपल्या परीने भुकेल्यांना अन्न यासारखं दुसरं. त्यामुळे कुणालाही कधीही उपाशी ठेवू नये. सर्वांनी आपल्या मनात परोपकार.
चांगले आहेत ते.
हे लास्टच
ते चांगले आहेत ते.
संत दर्शन झाल्यानंतर आपण येऊन पोचतो ते वृंदावनामध्ये आणि ही गाई वासरं पाहून खरंच वृंदावनी आल्याचं फिलिंग येतं आहे. वृंदावनामधून बाहेर पडल्यावर वेगवेगळे थीम पार्क इथे उभे केले आहेत, जेणेकरून मुलंही खुश होतील आणि मोठ्यांचाही टाईम जाईल, अशा प्रकारे त्यांनी अरेंजमेंट केली आहे. सुंदर वन डेसाठी अतिशय उत्तम जागा आहे.
पुढे याच परिसरात सुंदर असं विठ्ठल मंदिर मंदिरही पाहायला मिळतं आणि विठ्ठल रखुमाईची सुंदर अशी मूर्ती आपण पाहू शकतो. आपल्या मुलांना जर आपल्या महाराष्ट्रातील संतांची ओळख करून द्यायची असेल तर या ठिकाणी एकदा नक्की घेऊन या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणाला एकदा नक्की भेट द्या.